या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या तिळाच्या चटणीला एकदम परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे. त्याचप्रमाणे अगदी सुरेख असा रंगही आलेला आहे. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foodsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण विंटर स्पेशल एकदम खमंग आणि जेवणाची लज्जत वाढवणारी तीळ व खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत.
चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेली आहे एक वाटी तीळ. ज्या वाटीने मी तीळ घेतले आहे त्याच वाटीने एक वाटी मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. एक मोठा चमचा म्हणजेच एक टेबलस्पून मी या ठिकाणी धने घेतलेले आहेत. दहा ते बारा मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. चटणी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे तीळ व खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. तीळ व खोबरं भाजण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये घालून घेऊ तीळ. आता आपल्याला या तिळांना कंटिन्युअसली हलवत अगदी मंद आचेवरती छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये आपल्याला तीळ हे खाल्लेच पाहिजेत. मग ते तिळाची पोळी, तिळाची वडी, तिळाच्या पोळ्या असोत वा tilachi chutney. तिळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्निग्धता असते, जी आपली स्किन चांगली ठेवण्यासाठी मदत करते. आता आपले तीळ थोडेसे भाजले गेलेले आहेत. आता आपण यामध्ये घालून घेऊ धने. आपल्याला हे धने तिळाबरोबर भाजून घ्यायचे आहेत. आता आपले तीळ व धने छान भाजले गेलेले आहेत. तीळ चटचट उडायला लागले की समजून जायचं की आपले तीळ व्यवस्थित भाजले आहेत. आता आपण हे तीळ व धने थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण भाजून घेऊ किसून घेतलेलं खोबरं. खोबरं किसून घेतलेलं असल्यामुळं ते खूप लवकर भाजलं जातं व करपू शकतं, त्यामुळे आपल्याला अगदी मंद आचेवरती कंटिन्युअसली हलवत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता आपलं खोबरं छान भाजलं गेलेलं आहे. खोबऱ्याला छान लाईट ब्राऊन कलर आलेला आहे. आपल्याला चटणी बनवण्यासाठी खोबरं खूप जास्त डार्क ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं नाही. आपल्याला हे खोबरं थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला ज्या कढईमध्ये आपण तीळ व खोबरं भाजून घेतलं आहे त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून लसण भाजून घ्यायचं आहे. तीळ व खोबऱ्यामध्ये भरपूर तेल असतं, त्यामुळे आपल्याला लसण भाजण्यासाठी अगदी कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे. आता आपलं तेल तापलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये वाटून घेतलेला लसण घालून घेऊ.
आता आपल्याला हा लसण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे लसण परतून टाकला की chutney बऱ्याच दिवस टिकते. जर तुम्ही कच्चा लसण टाकला तर chutney लवकर खराब होऊ शकते. आता आपला लसण छान परतला गेलेला आहे, त्याला एकदम छान गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता आपण हा काढून घेऊ. आपल्याला हे भाजून घेतलेले तीळ, खोबरं व लसण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला chutney वाटून घ्यायची आहे. आता आपले तीळ, खोबरं व लसण पूर्णपणे थंड झालेलं आहे. मी सर्व मिक्सर जारमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ वन टीस्पून जिरे, चवीनुसार मीठ, वन टेबलस्पून बेडगी मिरची पावडर. या मिरची पावडरमुळे आपल्या चटणीला एकदम छान रंग येतो. व हाफ टेबलस्पून जास्त तिखट असलेलं मिरची पावडर या ठिकाणी मी घेतलेलं आहे. तुम्हाला chutney किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही लाल तिखट ॲड करून घेऊ शकता. आता आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही chutney वाटून घ्यायची आहे. जर तुम्ही मिक्सर चालू करून कंटिन्युअसली चालूच ठेवलं तर आपले तीळ व्यवस्थित वाटले जात नाहीत. त्यामुळे आपल्याला मिक्सर चालू बंद करून chutney वाटून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली विंटर स्पेशल एकदम चविष्ट व जेवणाची चव दुप्पट वाढवणारी खमंग अशी तीळ व खोबऱ्याची chutney बनवून तयार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण मिक्सर चालू बंद करून chutney वाटल्यामुळे सर्व जिन्नस व्यवस्थित वाटले गेलेले आहेत व आपल्या चटणीला एकदम छान असं टेक्स्चर आलेलं आहे. बेडगी मिरची पावडर वापरल्यामुळे आपल्या चटणीला एकदम सुरेख असा रंग आलेला आहे. तुम्ही ही खोबरं व तिळाची chutney एक वेळा नक्कीच ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.